नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच अगदी मनापासून स्वागत करते. पेरूचे हे मस्त हिरवेगार झाड आणि याच्यावर लागलेले हे पेरू बघताच आजची सुचलेली रेसिपी आहे पेरूचे आईस्क्रीम. चला तर मग आता या मस्त रेसिपीला सुरुवात करूया. अगदी लहानांपासून सर्वांनाच नक्की आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी संपूर्ण बघण्याचा नक्कीच प्रयत्न करा. यासाठी घेतलेले आहेत 4 पेरू आणि पेरू आपल्याला पिकलेले घ्यायचे आहेत. आईस्क्रीमसाठी पिकलेले पेरू घेतले की आईस्क्रीम अतिशय सुंदर टेस्टी होतं. तर आता पेरूच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, या पद्धतीने मी सर्व पेरू आता बारीक करून घेतलेले आहेत. पेरूमध्ये भरपूर बिया आहेत, तर त्यामुळे आपण मधला गरही चमच्यानं साईडला करून घेणार आहोत. हे पहा, आता हे सर्व पेरू बारीक करून झालेले आहेत फोडी आणि गरही आपण सेपरेट केलेला आहे. आणि आता या गरमधून आपल्याला ह्या बिया या पद्धतीने सेपरेट करून घ्यायच्या आहेत. फोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि या पद्धतीने आपल्याला याची प्युरी करून घ्यायची आहे. यामध्ये पेरू बारीक करत असताना पाणी वापरू नका, गरज पडल्यास थोडंसं दूध घालून हे बारीक करून घ्या. हे पहा, साधारण या पद्धतीची प्युरी तयार झालेली आहे. आणि आता या चाळणीमध्ये घालून ही प्युरी देखील आपण व्यवस्थित गाळून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आता मिक्सरच्या भांड्यामधील सर्व मिश्रण या गाळणीवर घालून आपल्याला व्यवस्थित सगळी प्युरी या एकाच बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. हे पहा, आता यामध्ये आवडीनुसार थोडासा रेड कलर घालून घ्यायचा आहे. आवडत नसेल तर रेड कलर स्किप केला तरीही चालेल, पण पेरूच्या आईस्क्रीमला थोडासा बेबी पिंक कलर असा अतिशय सुंदर दिसतो, म्हणून मी साधारण 2 ते 3 ड्रॉप रेड कलर ॲड केलेला आहे. आता रेड कलर घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, अतिशय सुंदर कलर दिसत आहे. आता आपल्याला लागणार आहे फ्रेश क्रीम. ही क्रीम आहे 250 ml आणि मिठाई मीठ घेतलेला आहे 200 mlचा. तर आता ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत एका मोठ्या बाउलमध्ये. आणि यानंतर दूध आपण घेणार आहोत. दूध 200 ml plus त्यामध्ये आपण 4 ते 5 टेबलस्पून मिल्क पावडर वापरलेली आहे आणि साधारण 50 ग्रॅम साखर. कोमट दुधामध्ये मिल्क पावडर साखर वापरून 250 ml दूध आपण तयार करून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यानंतर फ्रेश क्रीम फेटून घ्यायचे आहे बीटरच्या साहाय्याने. बीटरने हे व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. फ्रेश क्रीम मिक्स करताना ती थंड असावी, व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, आता यानंतर फ्रेश क्रीम बाकीच्या सर्व मिश्रणामध्ये मोठ्या बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. एकदम natural ice cream हे घरच्या घरी आपण मस्त हे फ्रूटपासून बनवू शकतो. हा बेस वापरून तुम्ही इतरही दुसरे फ्रूट्स यामध्ये ॲड करून फ्रेश आईस्क्रीम असं मस्त बनवू शकतात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि यामध्ये घालून घेऊया पेरूचा गर. पेरूचा गरही बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. छान मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आता हे सर्व पळीनं किंवा चमच्यानंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त आपण हँड ब्लेंडर यूज करू शकतो, पण मिक्सरच्या भांड्यात वगैरे घालून हे मिश्रण आता मिक्स करायचं नाही. आणि आता हे सर्व एकजीव झाल्यानंतर आपल्याला थिकनेस कळेल की साधारण या पद्धतीचाच थिकनेस आपल्याला आईस्क्रीम सेट होण्यासाठी लागणार आहे. तर आता हे सर्व आपण भांड्याला चारी बाजूला व्यवस्थित रॅपिंग पेपर किंवा एखादा प्लास्टिकचा पेपर लावून या पद्धतीने डीप फ्रीझरमध्ये हे भांडं आता ठेवून घेऊयात. 4 ते 5 तासानंतर हे मिश्रण परत एकदा ब्लेंडरनं व्यवस्थित मिक्स करून नंतर डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. हे पहा, आता दुसऱ्या दिवशी हे आईस्क्रीम आता आपण बघूयात तयार झालेलं आहे. अतिशय छान सॉफ्ट आणि एकदम मस्त आईस्क्रीम. कलर देखील तुम्ही बघू शकतात किती सुंदर आलेला आहे. मस्त कलर आईस्क्रीमचा झालेला आहे आणि ते खायलाही अतिशय सुंदर होणार आहे. चला तर मग काढून घेऊयात आणि तुम्ही या पद्धतीचं आईस्क्रीम एकदा तरी नक्की करून पहा. एकदम सॉफ्ट असं आईस्क्रीम आणि हे पेरूचं आईस्क्रीम आहे, तर त्यावर आपण थोडासा मसालाही घालून घेणार आहोत. अगदी मस्त चटपटीत पेरूचं आईस्क्रीम. आणि हा माझा व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you, bye.